ह्याला ॲम्ब्युलन्सला फोन करा, पप्पूला गुंजाळाच्या.
त्याचा नंबर नाही रे.
पप्पू गुंजाळा हाय, प्रकाश गुंजाळ करा.
शी रोडवर हृदय पिळवून टाकणारी दुर्घटना. उपचारासाठी घेऊन जाणाऱ्या आजोबांसोबत दोन वर्षाच्या शंभूचा मृत्यू. आजोबाचं वाटेतच अंत, आईचा सकाळचा टाटा ठरला शेवटचा निरोप. वैराग बार्शी रोडवरील छत्रपती कार केअरसमोर आज सकाळी घडलेल्या भीषण अपघाताने एक संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाले. आजारी मुलाला उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जाणाऱ्या आजोबा नातवाचा टिप्पर आणि दुचाकीच्या भीषण धडकेत मृत्यू झाला. दोन वर्षाच्या शंभू पाखरेचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचे आजोबा दत्तात्रय पाखरे यांचा रुग्णालयात नेत असताना मार्गातच मृत्यू झाला. एका क्षणात आजोबा नातवाचे भविष्य अंधारात गेले आणि मागे केवळ शोक विखरलेली स्वप्ने आणि आईच्या डोळ्यात आयुष्यभर न सुकणारे अश्रू उरले. बाबा, शंभूला घेऊन या, तो आज थोडा बरा नाही, आईने सकाळी सांगितले आणि शेवटचा टाटा केला. शंभू सकाळी थोडा अस्वस्थ, थोडा तापट वाटत होता. आईला काळजी वाटू लागली. आईने दत्तात्रय पाखरे यांना विनंती केली, बाबा, शंभूला घेऊन वैरागला डॉक्टरांकडे जरा दाखवून या. नातवावर जीव ओवाळून टाकणारे आजोबा लगेच तयार झाले. दुचाकीवर बसताना शंभूने आईकडे पाहून आपले लहान हात हलवले. आईनेही त्याला गालावर हलकेच चुंबन देत जाऊन ये बाळा असा प्रेमळ निरोप दिला. त्या क्षणी कोणालाच कल्पना नव्हती की हा टाटा आता कायमचा ठरेल. घटनेचा करडा क्षण. टिप्परची समोरून घडलेली घातक धडक. दत्तात्रय पाखरे नातवाला मांडीवर घेऊन शांतपणे परतत होते. छत्रपती कार केअरसमोर पोहोचताच एक भरधाव टिप्पर अचानक आपली लेन सोडून थेट दुचाकीवर आदळला. धडक एवढी प्रचंड होती की शंभू जागीच मृत अवस्थेत फेकला गेला. दुचाकी क्षणार्धातच पेटली. दत्तात्रय पाखरे गंभीर भाजले आणि अचेतन अवस्थेत कोसळले. घटनास्थळी लोक धावत आले, परंतु रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली नाही. नागरिकांनी दत्तात्रय यांना खाजगी वाहनातून दवाखान्याकडे नेले, परंतु प्रेमळ आजोबा मार्गातच मरण पावले.